महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनीने 25 जानेवारी 2025 राज्यातील मुदतपूर्व ऑनलाईन वीज भरणा करणाऱ्या वीज ग्राहकांना प्रोत्साहित करण्यासाठी लकी डिजिटल ग्राहक योजना 2025 या उपक्रमाची घोषणा केली आहे. त्या अंतर्गत वीज बिलांचा मुदतपूर्व ऑनलाईन भरणा करणाऱ्या वीज ग्राहकांना प्रथम बक्षीस सॅमसंग कंपनीचा एक स्मार्टफोन, द्वितीय बक्षीस MI कंपनीचे दोन स्मार्टफोन आणि तृतीय बक्षीस फास्ट्रॅक कंपनीचे दोन स्मार्ट वॉच लकी ड्रॉद्वारे सर्वोत्कृष्ट बक्षीस दिली जाणार आहेत. त्यानुसार योजनेच्या पहिल्या सर्वोत्कृष्ट बक्षीस वितरण कार्यक्रम शहरातील महावितरण कंपनीच्या शिरपूर येथील कार्यालयात मोठ्या उत्साहात वितरित करण्यात आले. यामध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनीच्या योजनेअंतर्गत तालुक्यातील प्रथम क्रमांकाचे बक्षीस भटू विनायक पवार, प्लॉट क्रमांक 8, जय हिंद कॉलनी, शिरपूर यांना सॅमसंग कंपनीचा स्मार्टफोन, द्वितीय बक्षीस विखरण येथील मेडिकल ऑफिसर, प्राथमिक आरोग्य केंद्र, घर क्रमांक 2 व भारत विजय पावरा, कोडीत, तालुका शिरपूर यांना MI कंपनीचा स्मार्टफोन, तर अनिताबाई प्रफुल्ल पाटील, तऱ्हाडी व लताबाई गोपाल कोळी, तऱ्हाड कसबे यांना तृतीय बक्षीस म्हणून फास्ट्रॅक कंपनीची स्मार्ट घड्याळ वितरित करण्यात आली. यावेळी तालुक्यातील सर्व वीज ग्राहकांनी आपल्या वीज देयकाचा ऑनलाईन पद्धतीने भरणा करून योजनेचा सहभाग नोंदविला व लकी विजेते होण्याचा लाभ मिळवावा, असे वितरण महावितरण कंपनीचे शिरपूर येथील उपकार्यकारी अभियंता DM Patil यांनी केले आहे.